गडचिरोली जिल्हा सीमा भागातील गोंदिया जिल्ह्यातील पोलीस स्टेशन चिचगड अंतर्गत सशस्त्र दूरक्षेत्र कॅम्प मगरडोह या नक्षल प्रभावित क्षेत्रात अमर स्वरूप फाउंडेशन व पुलक मंच परिवाराच्या संयुक्त विद्यमाने पर्वत रांगांच्या मधोमध जंगलव्याप्त भागातील ग्रामपंचायत मगरडोह, पालंदूर, चुमली, बाळापूर, अकरा घोगरा या भागातील आदिवासी बंधू भगिनींसह खुशियों की दिवाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री अविनाश आवळे, लालगंज भाग संघचालक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नागपूर, अतिथी चंद्रकांत वेखंडे प्रामुख्याने उपस्थित होते. झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीतील धान पीक पूर्णपणे पाण्यावर तरंगत होते. यामुळे शेतीचे फार मोठे नुकसान झाल्यामुळे येथील बंधू भगिनींच्या दिवाळी सणाच्या आनंदावर विरजण पडले. परंतु येथे अमर स्वरूप फाउंडेशन व पुलक मंच परिवार आल्यामुळे काही प्रमाणात का होईना दिवाळीचा उत्साह आलेला असून उपस्थित सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आणि खुशियो की दिवाली म्हणून त्यांच्यासोबत साजरा करताना आम्हाला फार आनंद होतो आणि यासाठी आम्ही गडचिरोली जिल्हा किंवा गोंदिया जिल्ह्यातल्या दुर्गम स्थानी जाऊन या बांधवांना आपल्या काही भेटवस्तू देतो आणि त्याद्वारे आम्ही हे दाखवतो की तुम्ही आमचे बंधू आहात, बहीण आहात आणि हा आनंद द्विगुणित करायसाठी आम्ही या अशा दुर्गम स्थानी जात असतो. यासाठी आम्ही जे निवड करतो, जसं गडचिरोली जिल्ह्यातले आहे किंवा गोंदिया जिल्ह्यातले जे दुर्गम स्थान आहे त्या स्थानी जाऊन या सगळ्यांना मदत करतो व एक खुशी, दिवाळीची खुशी यांच्यासोबत आम्ही साजरा करत असतो.
आज दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी आपल्या आदिवासी बांधवांसाठी व नक्षलग्रस्त प्रदेशातील जे अतिदुर्गम भागात गाव आहेत, जसे की मगरडोह आमचा पोलीस कॅम्प असेल, माझ्या हद्दीमधील दुसरे घोगरा असेल, चिलमटोला, गोंदीटोला, जिथे आत्तापर्यंत नेटवर्कची देखील सुविधा नाही, अशा ठिकाणातील आदिवासी बांधवांसाठी गोंदिया जिल्हा पोलीस दल व सशस्त्र दुर्गक्षेत्र मगरडोह कॅम्प अंतर्गत व अमर स्वरूप फाउंडेशन एवं पुलक परिवार तर्फे आदिवासी बांधवांसाठी आनंदाची दिवाळी कार्यक्रमाअंतर्गत जे महिला आहेत, आपल्या महिलांसाठी साडी, लहान मुलांसाठी खेळणी व लहान मुलांसाठी कपडे, तसेच जे आता थंडीचा सीझन चालू होत असून थंडीपासून बचाव करण्यासाठी जे पुरुष आहेत पुरुषांसाठी ब्लँकेटचा वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. सदर कार्यक्रमासाठी जवळपास आपल्या हद्दीमधील 200 गावात 200 पुरुष आणि 200 महिला हजर होते.
फाउंडेशन आणि पुलक मंच परिवार यातर्फे मगरडोह इथे आमचा भाऊबीजीचा कार्यक्रम साजरा होतो आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही पोलीस बांधवांसोबत आमचा हा प्रोग्राम साजरा करतो. तसेच खुशियो की दिवाळी हाही प्रोग्राम आम्ही नित्यनियमाने भाऊबीज आणि दिवाळी इथे साजरा करत असतो.
अमर स्वरूप फाउंडेशन आणि पुलक कला मंच यांच्या वतीनं आज गोंदिया जिल्ह्यातील अत्यंत दुर्गम, नक्षलग्रस्त आणि जंगलव्याप्त भागातील सशस्त्र दूरक्षेत्र मगरडोह अंतर्गत मगरडोह, पालांदूर, बाळापूर, ढोडरा, घोगरा या गावांमधील आदिवासी बांधवांसोबत खुशियो की दिवाळी साजरी करण्यात आली. त्याचबरोबर आम्हा पोलिसांना दिवाळीला किंवा भाऊबीजीला सुट्ट्यांच्या कारणाने जाता येत नाही किंवा आमच्या बहिणींना घरी सण असल्यामुळे येता येत नाही, तरी आमच्या या फाउंडेशनच्या माध्यमातून आमच्या या भगिनींनी आज जी दिवाळी आमची भाऊबीज साजरी करून दिवाळी साजरी केली, हा क्षण निश्चित आमच्या पोलीस दलासाठी अविस्मरणीय आणि कायम स्मरणात राहील अशा स्वरूपाचा आहे. गोंदिया पोलीस दल आणि चिचगड पोलीस ठाणे तसंच सशस्त्र दूरक्षेत्र मगरडोह यांच्या वतीनं अमर स्वरूप फाउंडेशन आणि पुलक मंच परिवार यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो.